यवतमाळच्या अलकबीर नगर येथील एका राहत्या घरी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने धाड टाकून अकरा किलो गांजा जप्त करून एकाला जेरबंद केले. यापूर्वी सुद्धा पुसदच्या एका शेत शिवारातून चार किलो सहाशे ग्रॅम गांजा जप्त करून एकाला अटक केली असून दोन्हीही कारवाईमध्ये एकूण पंधरा किलो गांजा जप्त करण्यात आला. यवतमाळ जिल्ह्यात गांजा अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात तस्करांकडून विक्री केला जात आहे. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात व प्रस्थान ऑपरेशन यांच्या माध्यमातून नशामुक्त शहर करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जिल्ह्यातील यवतमाळ शहरामध्ये असलेल्या अलकबीर नगर येथे एका घरामध्ये गांजा साठवून त्याची विक्री केल्या जात आहे अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने धाड टाकून समशेर खान उर्फ गुड्डू सरदार खान याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन लाख सदतीस हजार रुपये किमतीचा अकरा किलो गांजा जप्त करण्यात आला. तर पुसद येथे एका शेत शिवारातून भुऱ्या खान या तस्कराला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीचा चार किलो सहाशे ग्रॅम गांजा जप्त केलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुडके, गजानन राजमल्लू, राजू डांगे, साजिद, योगेश गटलेवार, अजय डोळे, रुपेश पाले, विनोद राठोड, प्रशांत हेडाऊ, ऋतुराज मेंढवे यांच्या पथकाने ही कारवाई पार पाडली.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ उपविभागातील एल सी बीच्या पथकाने केलेली आहे. सदरची कारवाई ही दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी आलेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर अलकबीर नगर येथे राहणाऱ्या आरोपी नामे समशेर खान उर्फ गुड्डू सरदार खान वय एकोणतीस वर्ष, राहणार अलकबीर नगर यांच्या घरातून एक अकरा किलो बावन्न ग्राम एवढा एवढा वजनाचा गांजा गांजा मिळालेला आहे आणि असा आणि मोबाईल असा एकूण किमती दोन लाख सदोतीस हजार तीनशे अडोतीस ऐंशी रुपयाचा एकूण मुद्देमाल मिळालेला आहे पोलिसांना या कारवाईत. सदर माल मिळाल्यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई, रितसर कारवाई जी अवलंबाची ती अवलंबून या यवतमाळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.